एकोणीसशे पासष्ट साली टोंगा देशातल्या एका बोर्डिंग स्कूलमधून सहा मुलं अचानक गायब झाली. सगळ्यांना वाटलं ते कदाचित बोर्डिंग स्कूलमधून पळून घरी गेले असतील. पण जेव्हा त्यांच्या घरच्यांशी संपर्क केला तेव्हा धक्कादायक सत्य समोर आलं, ती मुलं घरी गेलीच नव्हती. मग ती कुठे गेली होती? तर मुलं गेली होती एका सुनसान बेटावर, जिथे माणसांचा मागमूसही नव्हता. हे मुलं पंधरा महिने त्या बेटावर अडकून होते. पण ही मुलं त्या बेटावर पोहोचली कशी आणि त्यांनी तिथे टिकून राहण्यासाठी काय काय केलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ही गोष्ट आहे एकोणीसशे पासष्ट सालची, टोंगा देशातल्या एका बोर्डिंग स्कूलची. सर्व बोर्डिंग स्कूल प्रमाणे तिथे मुलं राहायची आणि शिकायची. बोर्डिंग स्कूल म्हणजे सगळं वेळेवर, सकाळी उठणं, जेवण, अभ्यास सगळं टाइम टू टाइम करावं लागायचं. काही मुलांना हे सगळं आवडतं, पण काहींना हे सगळं कंटाळवाणं आणि कठीण वाटतं. असंच काहीसं त्या सहा मुलांना झालं होतं. त्यांची नावं होती सायोन, स्टीफन, कोलो, डेव्हिड, ल्यूक आणि मॅनो. ही सगळी मुलं स्कूलच्या स्ट्रिक्ट नियमांमुळे वैतागली होती. एकदा संध्याकाळी सगळे एकत्र बसून गप्पा मारत होते, तेव्हा सायोन म्हणाला, यार काय आहे रोजचं रटाळ आयुष्य, कुठेतरी नवीन जागी जायला पाहिजे, एखाद्या बेटावर जाऊया. बाकीच्यांना ही आयडिया आवडली, पण स्कूलमधून बाहेर जाण्याची परमिशन तर मिळणारच नव्हती. मग सायोनने एक प्लॅन सांगितला. रात्री सगळे झोपल्यावर स्कूलमधून पळून जायचं आणि एका बोटीने त्या बेटावर जाऊन परत यायचं. सगळ्यांनी सायोनचं म्हणणं ऐकलं आणि त्यांनी फिजी नावाच्या बेटावर जाण्याचा प्लॅन केला. फिजी आयलंड टोंगापासून तब्बल आठशे चार किलोमीटर दूर होतं. पण या मुलांना जरासुद्धा कल्पना नव्हती की हा प्रवास त्यांच्यासाठी किती धोकादायक ठरणार आहे. त्यांच्याकडे बोट नव्हती, पैसे नव्हते. मग त्यांनी ठरवलं मच्छीमारांची बोट चोरायची आणि ती घेऊन फिजीला जायचं. बोर्डिंग स्कूलमध्ये रात्री सगळे झोपल्यावर त्यांनी थोडं खाण्याचं सामान, एक छोटा गॅस स्टोव्ह घेतला आणि मच्छीमारांच्या बोटीकडे निघाले. सगळं प्लॅन प्रमाणे झालं. त्यांनी बोट चोरली आणि ते फिजी बेटाच्या दिशेने निघाले. पण त्यांच्याकडे ना नकाशा होता ना नॅव्हिगेशनचं कोणतंही साधन. प्रवास सुरू झाल्यानंतर साधारण दोन ते तीन तासानंतर सगळ्यांना झोप यायला लागली आणि ते एक एक करून झोपी गेले. सगळे झोपल्यानंतर काही वेळाने अचानक विजांचा कडकडाट झाला. आता समुद्र खवळला होता. सगळी मुलं घाबरून जागी झाली. त्यांची बोट लाटांमुळे इकडे तिकडे हेलकावे खात होती. त्यांना काहीच कळेना की बोट कुठे चालली आहे. पण थोड्या वेळाने जेव्हा समुद्राच्या लाटा शांत झाल्या तेव्हा सकाळी त्यांना समोर एक बेट दिसलं. ते पाहून ते खूप खुश झाले. पण ते आपली बोट त्या बेटाच्या दिशेने नेऊ शकत नव्हते, कारण रात्रीच्या त्या लाटांमुळे त्यांची बोट बरीचशी खराब झाली होती. त्यांचं बोटीवरचं नियंत्रण पूर्णपणे गेलं होतं. म्हणून त्यांनी आपले हात पाण्यात घालून ती बोट बेटाच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. कसं बसं करून ते बेटापर्यंत पोहोचले, पण बेटावर चढणं सोपं नव्हतं, कारण ते बेटाच्या अशा भागात होते जिथे थेट डोंगरांची सुरुवात होत होती. खाली खड्डे होते आणि वर उंच कडे कपारी. ते वारंवार वर चढण्याचा प्रयत्न करत होते, पण मोठमोठ्या दगडांमुळे ते वर चढू शकत नव्हते.
सगळी मुलं इतकी थकली होती की आता त्यांच्याकडे खालच्या छोट्या छोट्या गुहांमध्ये थांबण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. थोडा वेळ त्या गुहांमध्ये विश्रांती घेतल्यानंतर त्यांनी बेटाच्या दुसऱ्या बाजूने वर चढण्याचा प्रयत्न केला आणि सुदैवाने यावेळी ते बेटावर चढण्यात यशस्वी झाले. पण ते ज्या बेटावर पोहोचले होते ते बेट फिजी नव्हतं, तर ata island होतं, जे फिजीपासून सातशे चाळीस किलोमीटर दूर होतं. आणि या बेटावर शेकडो वर्षांपासून कोणीही राहत नव्हतं. म्हणजे या सहा मुलांशिवाय इथे एकही माणूस नव्हता. सुरुवातीला त्यांना वाटलं कोणतं तरी जहाज येईल आणि आपल्याला वाचवेल, पण दिवस गेले, रात्री गेल्या आणि कोणीच आलं नाही. जहाजाची वाट पाहत पाहत अनेक दिवस गेले. सगळ्यांचीच परिस्थिती भूक आणि तहानेमुळे बिकट झाली होती. पण त्या बेटावर स्वच्छ पाणी कुठेही नव्हतं. तेव्हा त्यापैकी एका मुलाचं लक्ष पक्ष्यांच्या घरट्याकडे गेलं. मग त्या घरट्यातलं अंड फोडून ते कच्चंच खाऊ लागले. पण त्याने त्यांचं पोट भरलं नव्हतं, म्हणून त्यांनी पक्ष्यांना मारून त्यांचं कच्चं मांस खायला सुरुवात केली. पण यामुळे काहींना उलट्या झाल्या. पण खाण्यासारखं दुसरं काही नसल्यामुळे हे खाण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. आता हळूहळू त्यांना या बेटावर राहताना काही दिवस गेले. ते असेच पक्षी खाऊन आणि त्यांची अंडी पिऊन जगत होते, या आशेने की कोणतं ना कोणतं जहाज इथून जाईल आणि ते घरी परत जाऊ शकतील. बेटावर जाण्याचा प्लॅन सायोनचा होता, त्यामुळे बाकीची मुलं त्याच्यावर ओरडायची, त्याच्याशी भांडायची आणि भांडणं व्हायची. पण हेही खरं होतं की ते सर्व त्यांच्या मर्जीने या बेटावर आले होते, त्यामुळे चूक सर्वांची होती. पाहता पाहता त्या मुलांना या बेटावर राहताना काही महिने गेले, पण तरी एकही जहाज या बेटाजवळून गेलं नव्हतं. आता त्यांनी हे मान्य केलं होतं की ते कधीच घरी परत जाऊ शकणार नाही. टोंगामध्ये त्यांच्या घरच्यांनी हे मान्य केलं होतं की आता त्यांची मुलं कधीच परत येणार नाहीत. त्या बेटावर ती सहा मुलं फक्त जगण्यासाठी धडपडत होती. एकदा स्टीफन आणि ल्यूक पक्षी पकडायला गेले तेव्हा स्टीफनला एक मोठा पक्षी दिसला. तो त्याला पकडायला गेला आणि पाय घसरून खाली कोसळला. त्याच्या पायाला मुका मार लागला होता. त्या बेटावर ना दवाखाना ना औषध. मुलांना काय करावं सुचत नव्हतं. स्टीफन वेदनेने कळवळत होता. मग मुलांनी एक आयडिया केली. लाकडं आणि पानं वापरून त्याचा पाय बांधला. काही दिवस गेल्यावर हळूहळू त्याचा पाय बरा होऊ लागला. त्यांना दररोज घरच्यांची आठवण यायची, ते रडायचे, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी तिथे बऱ्याच मेहनतीने आग पेटवली. आता ते मांस शिजवून खाऊ लागले. त्यांनी राहण्यासाठी एक झोपडी बनवली, लाकडांपासून एक जिम बनवली. पाणी साठवण्यासाठी त्यांनी झाडांचा वापर केला. आता हे बेट हळूहळू त्यांच्यासाठी घरासारखं झालं. पण तरीही त्यांच्या मनात एकच इच्छा होती, घरी परत जायचं. पंधरा महिने असेच गेले, एकही जहाज त्या बेटाच्या जवळून गेलं नाही. पण एके दिवशी स्टीफनला दूरवर एक बोट दिसली. तो ओरडायला लागला, हात हलवायला लागला. ती बोट होती पीटर वॉर्नर नावाच्या माणसाची. पीटरला बेटावरचा धूर दिसला आणि त्याला आश्चर्य वाटलं, या सुनसान बेटावर धूर कुठून आला? त्याने बोट बेटाजवळ नेली आणि स्टीफनला पाहिलं. आधी त्याला वाटलं हा कदाचित एखादा आदिवासी असेल. त्याने त्याच्यावर बंदूक ताणली, पण स्टीफनने इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली आणि आतापर्यंत घडलेलं सगळं सांगितलं. त्यानंतर पीटर स्टीफन बरोबर त्या बेटाच्या आत गेला आणि बाकीच्या मुलांना भेटला. त्यानंतर सगळे पीटरच्या बोटीत बसून आपल्या देशाकडे निघाले.
ते मुलं पंधरा महिन्यांनी आपल्या घरी जात होते. सगळे खुश होते, इतक्या महिन्यांनी ते घरच्यांना भेटणार होते. पण टोंगाला पोहोचल्यावर सगळं उलटच घडलं. पोलिसांनी या मुलांना बोट चोरीच्या गुन्ह्याखाली अटक केली आणि त्यांना तुरुंगात टाकलं. पीटरला हे सगळं आवडलं नाही, कारण तो अपेक्षा करत होता की तिथल्या सरकारकडून त्यांचं स्वागत होईल, त्याला शबासकी मिळेल. पण स्वागत तर सोडा, त्या मुलांच्या रेस्क्यूबद्दल कोणाला काहीच माहिती नव्हतं. पीटरला हे पाहवत नव्हतं. त्याने आपल्या मित्राला हे सर्व सांगितलं आणि त्याने त्याला त्या मुलांची कहाणी मीडियाला सांगायचा सल्ला दिला. पीटरचे वडील मोठे बिझनेसमॅन होते, त्यामुळे मीडियात त्याची ओळख होती. म्हणून मीडियाने ही स्टोरी छापली आणि त्या सहा मुलांची स्टोरी जगासमोर आली. सर्वांना त्या मुलांबद्दल सिंपती वाटत होती. लोकांनी सरकारवर दबाव टाकला आणि शेवटी पोलिसांना त्या मुलांना सोडावं लागलं. यानंतर या मुलांच्या स्टोरीवर एक डॉक्युमेंटरी बनवली गेली. पण इथे स्टोरी संपत नाही. पीटरने त्या सहा जिगरी दोस्तांना सायोन, स्टीफन, कोलो, डेव्हिड, ल्यूक आणि मॅनो यांना एका मच्छीमाराच्या बोटीवर कामाला ठेवलं. त्याने त्या बोटीला एटा नाव दिलं. हे त्याच बेटाचं नाव होतं जिथून या मुलांना त्याने वाचवलं होतं. हे सहा जण कधीच पीटरला विसरले नाही आणि पीटरनेही त्यांना आपलं कुटुंबच मानलं. यांची गोष्ट पुन्हा दोन हजार वीस मध्ये जगासमोर आली, जेव्हा रटगर ब्रेगमन नावाच्या एका लेखकाने आपल्या ह्युमन काइंड्स पुस्तकात या मुलांची कहाणी सांगितली. खरं तर बोर्डिंग स्कूलमधून पळून जाणं त्या मुलांची चूक होती, पण तरीही त्यांच्या स्टोरीतून त्यांनी दाखवून दिलं की कितीही कठीण परिस्थिती असली तरी विश्वास, मैत्री आणि मेहनतीने सगळं शक्य आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.